हाय हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर लाईव्ह घ्यायला काही जमत नाही कारण बांधकाम वगैरे आणि थोडा आवाज वगैरे, खिडक्या वगैरे, रंगाचं भरपूर काही काम चालू आहे. आता सकाळी व्हिडिओ शूट करते त्यामुळे आत्ता नाही आहे काम चालू, तरी साईडचे काम आहे ना तर त्याचा आवाज येतो. मागे पण मोठं बिल्डिंगचं काम चालू आहे, तिथं पण आवाज येतो, म्हणून लाईव्ह घ्यायला काही जमतच नाही आहे. तर बऱ्याच ताई बोलल्या होत्या का ब्लॉगमध्ये पण दाखवू साड्या, म्हणजे मग लाईव्ह घ्यायला भेटत नाही तर आम्ही व्हिडिओ मार्फत पाहू साड्या. तर म्हटले चला दाखवूया. थोडी सर्दी झाली आहे, थोडासा आवाज थोडा वेगळा वाटेल, तर चला तुम्ही छान छान आपलं कलेक्शन बघू आपण. तुम्ही साड्या बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर खूप थंडी वाजते म्हणून स्वेटर पण घातलेले आहे, त्यामुळे मी साडी काही वेअर केली नाही आहे. तर तुम्हाला सगळ्या साड्या दाखवते. तर त्या दिवशी बऱ्याच म्हणजे दोन दिवस झाले लाईव्ह घेतल्या होत्या, बऱ्याच ताई जॉईन झाल्या, काही ताईंना जॉईन नाही होता आलं कारण मी आधी काही पोस्ट टाकलेली नव्हती. तर चला तर बोलले ते घेईल दुसऱ्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी पण जमलं नाही. आणि आज काही मम्मी काही व्हिडिओमध्ये दिसणार नाही तुम्हाला, कारण मम्मी गेली आहे नाशिकला गेली आहे सुवर्ण मावशीकडं, त्यामुळे मग मम्मी नाही आहे घरी. तर म्हटले चला आपण आज लाईव्ह तर जमणार नाही, तर व्हिडिओ मार्फत सगळ्या ताईंना साड्या दाखवू. आणि तुम्हाला माहिती आहे संक्रांत स्पेशल माहेश्वरी साडी, ब्लॅक साडी भरपूर क्वांटिटीमध्ये आणलेली होती, त्यामध्ये फक्त आता दोनच साड्या शिल्लक आहे आणि प्राइस खूप कमी लावलेली, सहाशे पन्नास रुपये प्राइस होती ना. भरपूर साड्या सेल झाल्या आणि आता आहे आपल्याकडे दोन. तर जे खरं आहे तेव्हा दोन साड्या आहे मस्त. तर ज्या ताईंना हवी आहे त्या ताईंनी लगेच स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती फोटो पाठवा. सहाशे पन पन्नासमध्ये तुमचा संक्रांतीचा लुक एक नंबर दिसणार आहे, कारण साडीच खूप छान आहे. हे बघा साडीची क्वालिटी एक नंबर असणार आहे. त्या दिवशी लाईव्हमध्ये दाखवलेली होती, तर ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवते. आणि यातले बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहे, म्हणजे काही काही दोन दोन जावं असतात, नणंद भाऊजाई असते, बहिणी असतात, दोन दोन तीन तीन साड्या अशा प्रकारे घेतलेल्या आहे. तर हे बघा साडीचा पदर आहे हा मस्त असा आहे ना, मरून कलरचा पदर आहे, जरीचं काम केलेलं आहे बुट्ट्यांचं. हे बघा संपूर्ण साडीवरती ना जरीच्या फुलांची डिझाईन आहे, काठ पण खूप अशी नाजूक आहे, खूप सुंदर दिसेल. तर थोडासा आवाज येईल, समजून घ्या सगळ्या ताईंनी. तर साडी इतकी सुंदर आहे ना, तर म्हणजे धुतल्यानंतर आणखी ती अशी भरेल आणि इतकं छान लुक देईल, एकदम असं प्रोफेशनल लुक. तुम्ही म्हणजे आपल्या शाळेमध्ये काही कार्यक्रम असतो अशा वेळेस पण घालून जाऊ शकता, एवढी छान साडी आहे. आणि साडीवरती ब्लाऊज पीस हा आलेला आहे, ब्लाऊज पीस पीसला पण ही ना बुट्ट्या आहे, जरीच्या बुट्ट्या आहे आणि काठ पण खूप छान आहे, असे जास्त बटबट पण नाहीये, म्हणजे साडीला असे शोभल असेच काठ दिलेले आहे त्यांनी आणि ब्लाऊज पीस इतकं सुंदर आहे आणि अंगावर घातल्यानंतर इतकं छान दिसू. तर आपण पहिला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी काळं घालतो किंवा आपली पहिली संक्रांत असते, फोटोशूट करतो, त्यासाठी ते इतकी छान आहे. म्हणजे आता फोटोशूट करायची तर सगळ्यांनाच आवड असते, पण काळं घरात घालून देत नाही, एक दिवसापुरता म्हणतात घाला. त्यामुळे सहाशे पन्नासमध्ये तुम्हाला इतकी छान क्वालिटीची मस्त अशी ब्लॅक साडी दिलेली आहे. तर आपल्या प्रियांका कलेक्शनमध्ये हे बघा किती सुंदर फोटोशूट होईल, पदर किती किती सुंदर वाटतोय ना. तर याचं कॉम्बिनेशनच इतकं सुंदर आलेलं आहे ना, त्यामुळे ही साडी पटकन ऑर्डर म्हणजे बुक झालेली आहे. आता फक्त दोनच शिल्लक आहे. तर ज्या ताईंना पाहिजे असेल त्या ताईंनी लगेच साडीचा स्क्रीनशॉट घ्या. प्राइस आहे सहाशे पन्नास रुपये, all Maharashtra free shipping. Black sari, Sankrant special sari. तर चला आणखी एक आहे. आणि आता तुम्हाला ही साडी त्या दिवशीच्या लाईव्हमध्ये बघितली आहे, पण बऱ्याच ताईंना बघायला नाही भेटली. तर म्हणजे डिझायनर ब्लाऊजवाली आहे आणि याच्यामध्ये ही कलर खूप सुंदर आहे. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवते, बाकीच्या साड्यांचे कलर दाखवते. तर ह्या साडीची प्राइस सांगते सगळ्या ताईंना पहिले. तर ह्या साडीची प्राइस आहे फक्त सातशे पन्नास रुपये आणि ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. हे बघा, आणि जास्त काही अशी ना बट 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 अशी साडी नाही. साडीची काठांची डिझाईन बघा इतकी सुंदर आहे ना, थ्रेड वर्कची डिझाईन आलेली आहे आणि खूप सुंदर काठ दिसणार आहे घातल्यानंतर. आणि आपण असं छोट्या मोठ्या फंक्शनला किंवा असं बर्थडे पार्टी, तर आता एकतीस डिसेंबर एक जानेवारी आलेली आहे, तर आपण ही सेलिब्रेशनसाठीही घालू शकतो. म्हणजे ना ही साडी अशी की तुम्ही मार्केटमध्ये घालून गेला ना तरी पण चालेल, जास्त काही अशी नाही आहे. आणि तुम्ही कार्यक्रमाला घातली ना तरी खूप सुंदर दिसतात, कारण साडी आलेली प्लेन आणि त्यावरती आलेले हे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते मी असं करून, थांबा हं. हे बघा ब्लाऊज पीसची डिझाईन बघा तुम्ही, याचा ब्लाऊज पीस किती सुंदर आलेले आहे. आणि ही इकडची डिझाईन आहे ना ती बाहींवरती येणार आहे. आणि ही तुम्ही बॅक साईड घेऊ शकता, फ्रंट साईड घेऊ घेऊ शकतात आपल्या मताप्रमाणे. आणि खूप छान वर्क केले, एकदम थ्रेड वर्क एकदम सुंदर आहे साडीवरती. आणि आता म्हणजे ना ट्रेंडिंग साडी आहे ही. हे बघा साडीची क्वालिटी एक नंबर आहे. कपडा तुम्हाला असं व्हिडिओतून कळत असेल, आता मम्मी नाहीये सांगायला, पण साडीचा कपडा खूप छान आहे. आणि तुम्हाला मी अंगावर टाकूनही दाखवते. हे बघा हे बघा किती सुंदर वाटते ना. तुम्ही वन साइड घ्या, पिनअप करा आणि यावरती मस्त असं वर्कचं ब्लाऊज येणार आहे, म्हणजे डिझायनर ब्लाऊज येणार आहे. किती सुंदर दिसाल तुम्ही. तर नक्कीच साडी ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला आपल्या बोर्डवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकतात आणि फोनपे नंबरही तोच असणार आहे आपला. इतकी सुंदर साडी वाटते ना. तर यामध्ये आपण कलर बघूया आता. पहिला कलर बघितला तो थोडासा आपला आहे ना असा विटकरी कलर टाईप होता, म्हणजे मरून कलरचा शेडमध्ये असा टू टू टोन टून होता, तर म्हणजे असा दोन कलरमध्ये होता. तर पहिला कलर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला, तर हा दुसरा कलर हे बघा किती छान छान कलर, म्हणजे या कलर साड्यांमध्ये इतके सुंदर कलर आलेले आहे. तर आता मी काही ओपन करून दाखवत नाही, जसं त्या साडीमध्ये ब्लाऊज पीस आलेले आहे तसंच ह्या साडीमध्ये पण आहे. तुम्हाला जोही कलर आवडेल ना त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि व्हॉट्सअपला पाठवू शकतात. इतकी सुंदर साडी सातशे पन्नासमध्ये, ब्लाऊज इतकं सुंदर थ्रेड वर्कचं आलेले डिझायनर ब्लाऊज पीस खूप छान दिसेल घातल्यानंतर. तुम्हाला खूप जण विचारतील ही साडी कुठून खरेदी केली, एवढी छान सातशे पन्नासमध्ये तुम्हाला साडी भेटते. तर फायदी म्हणजे काय म्हणत्या, संधीचं सोनं करून घ्या. हे बघा, आणि क्वालिटी म्हणजे तुम्ही कितीही धुमसून वापरा, कशीही वापरा, एकदम अंगावर हलकी फुलकी नेसायला ही झटपट अशी आपल्याकडे साडी आहे. जांभळा कलर इतका सुंदर कलर आहे ना, कलर तर सगळ्याच ताईंचे आवडणार आहे, सगळ्या ताईंवर उठून दिसणारे कलर आहे आपल्याकडे. हे बघा इतकं सुंदर कलर, मस्त आंबा कलर. तुम्ही हळदी हळदीच्या दिवशी, आता लग्न सराई सुरूच आहे, हळदीच्या दिवशी घातली ना तरीही तुम्हाला अनेक जण विचारतील छान मस्त मेकअप करायचा, पिवळी साडी घालायची, खूप सुंदर दिसशाल. हे बघा मेहंदी कलर आपल्या मेहंदी फंक्शनसाठी, तर इतकी छान साडी मेहंदी फंक्शनसाठी ही खूप सुंदर साडी दिसणार आहे. आणि तुम्हाला असं म्हणजे आता लग्न सराई सुरू आहे, देणं घेणं किंवा घरभरणी काय कार्यक्रम असतात त्यासाठीही देणं घेण्यासाठी छान असं म्हणजे देणाराही खुश आणि घेणाराही खुश अशी ही साडी आहे सातशे पन्नासमध्ये. आणि आता ही या राजलक्ष्मी राजलक्ष्मी पैठणी बघा, कलर बघा, पहिलाच कलर इतका सुंदर आहे. या यानंतरचे कलरही खूप सुंदर असणार आहे. ही आली आपल्या पैठणीमध्ये, लग्नामध्ये तुम्ही घातली ना तर इतकी छान दिसेल, इतकं सुंदर लुक येईल. आणि याची प्राइस फक्त आठशे पन्नासमध्ये. आठशे पन्नासमध्ये तुम्हाला राजलक्ष्मी पैठणी आणि लग्नामध्ये दोन हजार पंचवीसशे अशा साड्या घालतो ना त्याचं लुक देणारी राजलक्ष्मी पैठणी आहे. आणि शा पहिलाच कलर बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर आता ही साडी तुम्हाला दुसरी साडी ओपन करून दाखवते. एक साडी ओपन केलेली आहे, ती साडी कलर दाखवते तुम्हाला ओपन करून. तर याची प्राइस आठशे पन्नास रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. पहिला कलर हा आहे. हे बघा साडीचा पदर तर बघा ना किती सुंदर वाटतोय ना, मस्त असे राजहंस आलेले, मध्ये कमळ आलेले आहे, इतकी छान वाटते साडी ना. आणि मध्ये ना बुट्टी बुट्टी आलेली आहे, जरीची बुट्टी आहे आणि खाली ही राजहंसचे चिन्ह दिलेले आहे पूर्ण असे ना, प म्हणजे याला येईल मिऱ्यांमध्ये येतील हे बघा. आणि नेक्स्ट साईडला पण आहे हे बघा. आणि नाजूक असे ना गोल्डन मध्ये काठ आलेले, जरीचेच काठ आलेले आहे आणि थोडासा नेसता भाग आलेला आहे हा. आणि साडीचं हे ब्लाऊज पीस आलेले, हे बघा साडीचं ब्लाऊज पीस बुट्ट्यांचंच आहे साडीचं ब्लाऊज पीस. आणि काठाला म्हणजे बाहीला असे काठ येतील, खूप सुंदर वाटणार आहे. तुम्हाला थोडीशी अंगावर टाकून पण दाखवते. हे बघा, हे बघा खूप छान वाटते साडी. साडीच इतकी सुंदर आहे ना आणि एकदम चापून चुपून आपण एकटं पण वेअर करू शकतो, इतकी चापून चुपून नाही. काठपदराची साडी म्हटलं का थोडं बायकांना टेन्शन येतं की याला क लग्न मध्ये घालायला आपल्याला पार्लरला जावं लागतं का कोणाला बोलवावं लागतं, पण अशी साडी नाही आहे ही. एकदम आपण घरामध्ये घालतो ना साड्या तशीच वेअर करू शकतो, म्हणजे एकदम चापून चुपून बसते. आणि हा साडीचा तिसरा कलर, साडीचा कलर तर बघा ना डोळ्यातच भरतो लगेच, इतकं छान कलर आहे हो ना. चला तर यामध्ये तर तीन कलर दाखवले, बॉल बॉटल ग्रीन कलर. तर अशा बॉटल ग्रीन कलरचे तर माझ्याकडे खूप साड्या आहे, कारण यावरती मस्त हिरवा चुडा घातल्यानंतर ना आणखी आणखी छान लुक येतात. म्हणजे आता हळदी कुंकू वगैरे येतं, आपल्या संक्रांत झाल्यानंतर हळदी कुंकू सुरू होतं, त्यासाठी ही घालण्यासाठी उत्तम आहे. हे बघा आंबा कलर आहे, राजलक्ष्मीमध्ये आंबा कलर, यावरती हिरवा चुडा घालायचा, छान गोल्डन म्हणजे ज्वेलरी घालायची आपली, खूप सुंदर वाटेल. आणि हा आपला आहे चौथा कलर, हे बघा चौथा नाही शेवटचा कलर. चला आता तुम्हाला तीन पॅटर्न दाखवले आणि छान मस्त माझ्या आवडतीचं तुम्हाला एक पॅटर्न दाखवते. हे काही त्या दिवशी लाईव्ह मध्ये दाखवलेलं नव्हतं, तर आता दाखवते तुम्हाला मी. नवीन आहे, ट्रेंडिंग पॅटर्न आहे हे आणि युनिक आहे. हे बघा प्राजक्त फुलांचं पॅटर्न आहे.
संपूर्ण साडीवरती प्राजक्ता फुलं आलेले आहे, इतकं छान वाटतं. आणि आपण असं देवधर्मासाठी किंवा एकदम छान फोटोशूट वगैरे करण्यासाठी. आणि कापड एक नंबर आहे, साडीचा क्वालिटी एक नंबर आहे. आणि काठ बघा असे ना व्हाईट कलरचं असं गोट आलेलं आहे संपूर्ण साडीवरती, पदराला खाली आणि वरती ना असे गोंडे आलेले आहे आणि ते पण व्हाईट कलरमध्ये आलेले आहे. पहिल्याच कलर तुम्हाला बॉटल ग्रीन दाखवला आणि किती छान वाटते ना डिझाईन. तर मस्त असे प्राजक्ताचे फुलं आलेले आहे ना, खूप छान वाटतंय. पदर संपूर्ण भरलेला आलेला आहे आणि नंतर खाली आपले खालच्या साईडला सगळे फुलं आलेले. आणि तुम्हाला ब्लाऊज पीस पण दाखवते यामधला. हे बघा, यावरती मस्त असा व्हाईट कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे आणि खाली प्राजक्ताचे फुलं, म्हणजे हे बाहीवरती येईल. आपण मोठी बाही शिवतो ना थ्री फोर, तर त्यासाठी छान आहे. किंवा हाफ शिवू शकतो आपल्या मताप्रमाणे, पण ते फुलं बाहेर वरती येतील किंवा तुम्हाला वाटलं ना गळ्याला शिवायचं तर येईल. आणि ब्लाऊज पीसचं कापड पण खूप छान आहे, रफ आहे, म्हणजे असं धुतल्यानंतर आणखी भरणार आहे. अशी आपली प्राजक्ता साडी इतकी सुंदर आहे ना, म्हणजे मला छान क्वालिटीमध्ये ही साडी आणायची होती. आणि इन्स्टाला खूप ट्रेंडिंग आहे, खूप म्हणजे घातल्यानंतर इतकं छान लुक देते ना. हे बघा तुम्हाला दाखवते मी. आणि आपल्याला असं वाटतं ना की नवीन पॅटर्न आलं आणि आपल्या कलेक्शनमध्ये असलंच पाहिजे, असं सगळ्यांनाच वाटतं. हे बघा, हे बघा किती सुंदर वाटतं ना. तर बघा मी घेऊन दाखवते. हे बघा पदर बघा इतकं छान वाटतंय. ही आपल्याकडे प्राजक्ता साडी आलेली आहे, खूप सुंदर आहे, प्राजक्ता पॅटर्न आहे हे, किती छान वाटतं ना. आणि काहीतरी नवीन वाटतं ना, काही म्हणजे आता डेली वेअरमध्ये, डेली वेअरमध्ये पण तुम्ही अशा पोथ्यामधल्या साड्या घालतोच आपण, तर आपण घालू शकतो. आता संक्रांत झाल्यानंतर आपली तिळगुळ म्हणजे सुरू होते हळदी कुंकू, मग आपल्या घरी तर आपण छान मस्त रेडी होतो, त्यासाठी पैठणीच तर आहेच, पण आपण बाकीच्या बायकाही आपल्याला बोलवतात, बाकीच्या मैत्रिणी बोलवतात, त्यांच्या घरी जायला छान मस्त आपण म्हणतो कोणतीतरी सिंपल पण छान दिसणारी साडी बघूया, त्यासाठी खूप छान साडी आहे. त्यामध्ये कलर दाखवते, दुसरा कलर तर बघा ना किती सुंदर आहे ना, खूप छान कलर आहे. जोही कलर तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबरवरती मला सेंड करा. हे बघा साडी किती सुंदर आहे ना, खूप छान साडी आहे. हा दुसरा कलर मरून कलर, खूप छान कलर आहे सगळे पण. हे बघा हे बघा, खूप सुंदर कलेक्शन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढे कलेक्शन दाखवले, याच्या पुढचा लाईव्ह का व्हिडिओ येईल ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.